श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1332व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी, सोमवार, दिनांक 18 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील अमृतकणांचे पठण सुरू आहे. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी वेळोवेळी भक्तांना मार्गदर्शन करीत असताना त्यांच्या मनातील शंकांचे निरसन आपल्या प्रासारिक वाणीतून केलेले आहे. त्यामध्ये पुढील प्रश्न आहे, अध्यात्म आचरणाने सुख व मनशांती मिळेल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक माणूस जीवनात सौख्य मिळवण्यासाठी दिवसरात्र मेहनत करतो, सुखासाठी बौद्धिक साधने विकत घेतो, परंतु या साधनांनी कायमचे सुख मिळते का? नाही. कदाचित ह्या साधनांनी तात्पुरते सुख व सोय होत असेल, परंतु कायम सुख मिळत नाही. जीवनात सौख्य कशामुळे प्राप्त होऊ शकेल यासाठी शिक्षण घेतात. शिक्षणामुळे फक्त समजते, परंतु सुखाचा अनुभव येऊ शकत नाही. सौख्यासाठी पैसेवाले होतात, परंतु सर्व पैसेवाले सुखी आहेत का? नाही. नेमके सुख कोठे आहे हे कळत नाही. भौतिक साधनांचा पुढे कंटाळा येतो. शिक्षण घेतलेले असो अथवा पैसेवाले असो, या लोकांचे मनाला एक प्रकारचे दुःख असते, बोचणी असते. हे शल्य कोणाजवळ बोलून दाखवता येत नाही, परंतु सतत सहन करावे लागते. श्रीमंत व सुदृढ माणसांना कसली ना कसली विकृती असते. या विकृतीवर औषध शास्त्रात कोठेच उपाय सांगितलेला नाही. शिक्षणाने यावर उपाय सापडत नाही. शेवटी असे लोक अध्यात्माकडे, परमार्थाकडे वळतात. ह्यात त्यांना खरे सुख व मनशांती मिळते. जसजसा अध्यात्माकडे ओढा वाढेल तसतसे वैराग्य प्राप्त होते. खरे सुख वैराग्यात आहे, स्वार्थ त्यागात आहे. जितक्या गरजा कमी तितके सुख जास्त, हे याचे रहस्य आहे. पुढील प्रश्न आहे, अभिमन्यूला जसे आईचे पोटात गर्भस्वरूपात असताना ज्ञान प्राप्त झाले, तसे आता आईचे पोटात गर्भस्वरूपात असणाऱ्या मुलांना शिकवता येईल का? मुलाचा जन्म झाल्यानंतर संस्कार करता येईल का?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हो, शिकवता येईल. त्यासाठी घरातील वातावरण, बाहेरील वातावरण व मातेची मानसिक तयारी लागते. आजकाल ह्या सर्व गोष्टी एका ठिकाणी सापडत नाहीत. आईचे पोटामध्ये गर्भ वाढत असताना 5व्या महिन्यात त्वचा व लव म्हणजेच केस तयार होतात. 7व्या महिन्यात श्वासोच्छ्वास सुरू होतो. 5वा महिना किंवा 7वा महिना नक्की केव्हा लागला हे कोणीही माता सांगू शकत नाही. सर्वजणी अंदाजाने सांगत असतात. गर्भाधान नेमके कोणत्या दिवशी होते हे देखील लक्षात येत नाही. पुढच्या महिन्यात जेव्हा पाळी चुकते तेव्हा मागच्या महिन्यात केव्हा तरी गर्भाधान झाले हे कळते. नेमके कोणत्या दिवशी हे कोणतीच माता सांगू शकत नाही. डॉक्टर देखील अंदाज करतात, म्हणून दिलेल्या डिलिव्हरीच्या तारखा चुकतात. पूर्वी घरात व बाहेर वातावरण शांत व शुद्ध असे. घरात धार्मिक वातावरण असे, तसेच बाहेरही लोक नीतिनियमाने वागत असत. त्यामुळे आईला चांगलेच विचार येत असत. आता घरातले व बाहेरचे दोन्ही ठिकाणचे वातावरण बिघडलेले आहे. मनाला शांतता मिळत नाही. आता एका खोलीत TV चालू असतो, दुसऱ्या खोलीत भांडणे चालू असतात, तिसऱ्या खोलीत इतर मुले मुली खेळत असतात, गोंधळ चालू असतो. अशाने मनाला स्वस्थता मिळणार कशी? गर्भावर चांगले संस्कार होणार कसे? जर माता हुशार व बुद्धिमान असेल तरच शक्य होते. परंतु आज स्त्रियांचा नटण्यामुरण्यात वेळ जास्त जातो. गर्भावर किंवा मुलांचे संगोपनावर जेवढा वेळ देतात त्यापेक्षा जास्त वेळ स्वतःच्या नटण्यात खर्च करतात. जर वेळच्या वेळी दर महिन्याला निर्धाराने ठराविक संस्कार केले तरच शक्य होते. परंतु यासाठी किती शुद्ध व सात्विक वातावरण लागते. स्त्रिया 17 वेळा स्वतःचा चेहरा आरशात पाहतात. एकदा पाहिले की आपला चेहरा कसा आहे लक्षात येते. 17 वेळा पाहण्याची गरज नाही. अनेक वेळा तोच चेहरा आरशात पाहण्याने काही फरक पडणार आहे का? नाही. जर माता हुशार व बुद्धिवान असेल व ठराविक शुद्ध वातावरण असेल तर आजही गर्भावर चांगले संस्कार होऊ शकतात. एक शास्त्री दर्शनाला आले. त्यांनी मला सांगितले की त्यांची बायको गरोदर आहे. त्यांना होणारे संतान हे बुद्धिवान व हुशारच निघेल, कारण नवरा बायको दोन्ही घरात संस्कृत बोलतात. याशिवाय त्यांनी घरातील वातावरण शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मी त्यांना खुलासा केला की पूर्वापार जे शास्त्र चालत आलेले आहे त्याला आपण आव्हान देऊ शकत नाही. होणारे संतान कसे असेल हे आता सांगत नाही. शिवाय त्यांचे नशीब तो घेऊन येणारच. हे नशीब बदलण्याचे आपल्या हातात नाही. आपण फक्त देवांना विनंती करावी, परंतु आव्हान देऊ नये.
मी त्यांना खुलासा केला की तुम्ही फक्त घरात संस्कृत बोलता हे ठीक आहे, परंतु घरात रेडिओ, TV आहे, याचा परिणामही गर्भावर होत असतो. शिवाय बाहेरच्या वातावरणावर तुमचे नियंत्रण नाही. तुम्ही नवरा व बायको दोन्ही स्वतंत्ररित्या कामासाठी घराबाहेर जाता, त्याचा परिणाम गर्भावर होणारच. म्हणून तुमचे पोटी येणारे संतान बुद्धिमानच असेल याची खात्री देता येत नाही. कधीही देवाला आव्हान देऊ नका. एके रात्री त्यांचे राहत्या घराची भिंत पडली. त्याखाली त्यांची गरोदर पत्नी गेली. त्यासोबत येणारे संतानही गेले. कोणीही देवाला आव्हान देऊ नये, त्याचा परिणाम नेहमी वाईटच होतो. आता जेव्हा स्त्री गरोदर राहिल्याचे लक्षात येते तेव्हा ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेतात. डॉक्टर सुरुवातीपासूनच विश्रांती घेण्यास सुचवतात. अशाने पोटी होणारे संतान धाडशी कशी निघतील? ते देखील सुस्त व आळशीप्रमाणे पडून राहील. आता मुलं देखील लहानपणात चंचल निघत नाहीत, ते देखील आईप्रमाणे विश्रांतीच घेतात. पूर्वी घरामध्ये कष्ट करण्याची जिद्द होती, आता तर सुरुवातीपासूनच विश्रांतीचा सल्ला मिळतो. मुलगी दमली आहे, थकली आहे, आराम कर असा सल्ला दिला जातो. अशांची मुलं कर्तृत्ववान, धैर्यवान निघतील कशी? पूर्वी घरोघरी दळण दळीत असत. जेव्हा स्त्री गरोदर होत असे त्यावेळी मुद्दाम दळणे काढून ठेवीत व तिच्याकडून मुद्दाम करून घेत. तिच्या पोटाच्या स्नायूंना आवश्यक तो व्यायाम ह्यातून मिळत असे व स्नायू मोकळे होत व आकुंचन व प्रसरण पावण्याची क्षमता व शक्ती वाढते. गरोदरपणी आईने जर कष्ट केले तर त्यांचे संस्कार मुलावर होतील व मुलं मोठी झाल्यानंतर कष्ट करतात, धडधाकट निघतात. आता मुलं हुशार व बुद्धिमान का निघत नाहीत? याचे कारण जे आईचे पोटामध्ये गर्भस्वरूपात असताना त्यावर जे संस्कार व्हायला पाहिजे ते होत नाहीत. प्रत्येक आईला वाटते की त्यांचा मुलगा मोठा ऑफिसर व्हावा, म्हणून मुलाला कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकण्यासाठी पाठवितात. घरामध्ये आईवडिलांना इंग्लिश बोलता येत नसते, परंतु मुलाने इंग्रजी माध्यमातच शिक्षण घ्यावे म्हणून हट्ट धरतात. मुलाला इंग्लिश माध्यमात घालताना घरातील वातावरणही तसेच असावे लागते. लहान मुलांना काही बोलता येत नसले तरी शाळेच्या नियमाप्रमाणे बूट, मोजे, इस्त्री, टाईट कपडे व टाय घालून मुलांना कॉन्व्हेंटमध्ये पाठवितात. तेथे देखील मुलांवर पाश्चात्य संस्कृतीचे संस्कार होतात, हिंदू धर्माचे संस्कार होत नाहीत. आजकालच्या मुली प्रसूतीनंतर शरीराचा आकार बिघडू नये मुलाला अंगावर पाजीत नाहीत. सुरुवातीपासूनच बाहेरच्या बाटलीचे दूध देतात. सध्या जाहिरातींचे युग आहे. TV, रेडिओवर किंवा वर्तमानपत्रातील जाहिराती वाचून बाळाला गुटगुटीत करण्यासाठी एखादे पूरक अन्न देणे सुरू करतात. अशाने मुलांना गुटगुटीतपणा येण्याऐवजी स्थूलपणा येतो.
आता 5-6 वर्षाच्या मुलाचे डोळे कमकुवत होतात व डोळ्यावर चष्मा येतो. पूर्वी असे घडत नव्हते. व आताच का घडते? कारण लहानपणी आईचे जे सकस दूध मिळायला पाहिजे ते मिळत नाही. उलट बाटलीतील, डब्यातील पावडरचे दूध पाजले जाते. त्यामध्ये तेवढी शक्ती नसते. मुलाला पाहिजे त्या प्रमाणात विटॅमिन्स व पोषण मिळत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकणांच्या श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.